जिगाव प्रकल्प अधिकारी यांच्यावर मामूलवाडी ग्रामस्थांचे भ्रष्टाचाराचे गंभीर आरोप बुलढाणा जिल्ह्यातील नांदुरा तालुक्यातील मामूलवाडी येथील ग्रामस्थांनी जिगाव प्रकल्पाच्या अधिकाऱ्यांवर गंभीर भ्रष्टाचाराचे आरोप केले आहेत जिगाव पाटबंधारे मंडळाचे अधिकारी श्रीराम हजारे आणि सिंग जुनेजा हे ग्रामस्थांना वेळ देऊनही उपस्थित राहिले नाहीत असा आरोप करत त्यांनी आपल्यावरील अन्यायाबद्दल तीव्र संताप व्यक्त केला आहे ग्रामस्थांनी दिलेल्या माहितीनुसार त्यांच्या बांधकामाचा मोबदला श्रीमंत आणि पुढारी लोकांच्या तुलनेत खूप कमी देण्यात आला आहे ज्यात कोट्यावधी रुपयांचा जा भ्रष्टाचार झाल्याचा जा दावा त्यांनी केला आहे मामूलवाडीतील हनुमान संस्थेचे भव्य मंदिर असूनही त्यासाठी केवळ छत्तीस लाख रुपयांचा मोबदला मिळाल्याने यातही लाखो रुपयांचा जा भ्रष्टाचार झाल्याचे जा ग्रामस्थाचे म्हणणे आहे आमचे बांधकाम उत्कृष्ट दर्जाचे असूनही आम्हाला खूप कमी मोबदला मिळाला आहे हा अन्याय कुणाजवळ मांडावा हा प्रश्न आम्हाला पडला आहे असे ग्रामस्थांनी माध्यमाशी बोलताना सांगितले गरीब आणि दलित लोकांवर हा अन्याय होत असून न्याय मिळेपर्यंत आपला लढा सुरू राहील असे त्यांनी ठामपणे सांगितले या लढ्यांसाठी आमरण उपोषण किंवा करण्याचाही विचार करत असल्याचे नमूद केले आहे आजपर्यंत अर्ज मोजणीसाठी पाठवूनही कोणतीही कारवाई झाली नसल्याचे या प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषींवर कारवाई करण्याची मागणी मामूलवाडीच्या ग्रामस्थांनी केली आहे महाराष्ट्र न्यूज वन साठी मुख्य संपादक इस्माईल सेख उपसंपादक रंजन राठोड व्हिडिओ जर्नलिस्ट विवेक शेगावकर शेगाव जिल्हा बुलढाणा आमचं गाव हे जिगाव प्रकल्पात जात असून बुडी क्षेत्रात जात असून गावाची सर्व मोजणी सर्व झालेली आहे परंतु आम्हाला गरीब शेतकऱ्यांना त्याचा मोहम्बदला पुरेपूर मिळालेला नाही जो श्रीमंत आणि लिडर लोकांना मिळाला तो आम्हाला मिळालेला नाही आमच्यावर हा अन्याय होता या अन्यायाला लढा देण्यासाठी आम्ही आलेलो आहोत तुम्हाला काहीच मोहबदला मिळाला नाही मिळाला पण कमी असं काय मागत नाही आम्हाला आजच्या मध्ये जे भाव आहेत त्या हिशोबाने योग्य मोबदला मिळाला पाहिजे आणि बाकीच्या ज्या श्रीमंत आता आम्ही त्यांचे नाव घेऊ शकत नाही लिडर लोक श्रीमंत लोक त्यांना तो मोबदला मिळाला तर त्या हिशोबाने आम्हाला मोबदला मिळावा प्रभाकर रामचंद्र गावंडे मामूलवाडी तर आज तुम्ही श्रीगाव शेगावला आलेले आहेत निवेदन देण्यासाठी हो काय तुमची मागणी आहे आमची मागणी अशी आहे की साहेबांनी आम्हाला हॅल्युशन दाखवलेलं ते आम्हाला हॅल्युशन मंजूर नाही आहे जो आम्हाला दाखवण्यात आला तो, तो, तो पसंद नाही आहे म्हणजे त्यांनी त्यांनी कोणाच्या घराचे किती पैसे कोणाच्या घराचे किती पैसे हे त्यांनी दाखवले पण तो आम्हाला मंजूर नाही म्हणजे तो मंजूर नाही म्हणजे एवढा एकदम दर्जा एकदम हलका लावायला म्हणजे आज आम्हाला कमीत कमी पंधराशे सतराशे रुपये भावानं लावायलाच पाहिजेत बरोबर की आज जर घर बांधणार आहे तर विट काय भाव आहे रीती काय भाव आहे सिमेंट काय भाव आहे तर असा आहे मोबतला मागच्या याचा माझ्या हो म्हणजे सहाशे रुपये मला स्क्वेअर फूट न घर पडलं माझ्या समजा रेट मग सहाशे रुपये स्क्वेअर फूट न बांधकाम कोणी घेते काय बांधकाम बी घेत नाही ना काय काय तुमच्या आता प्रमुख मागे मागणी आमच्या आम्हाला आमचा मोबदला पूर्ण देण्यात यावा म्हणजे आज पंधराशे रुपये समजा स्क्वेअर फुट न घर बांधकाम आहे समजा म्हणजे आम्ही बी दिलं तर पंधराशे सतराशे रुपयेच घेऊन राहिले आहेत तर मग आम्हाला पंधराशे सतराशे रुपयेच पाहिजेत ना बरोबर की नाही त्यात त्यांनी लाकडा जे लावले ते लाकडाचा काही मतलब नाही बरोबर की नाही म्हणजे आज मला साडेसहा लाख रुपये माझ्या घराच्या अठेचाळीस खांबे दाब आहे नुसतं बांधकामाचे साडेसहा लाख रुपये लावलेले आहेत लाकडाचे वगळता लाकडाचे अलग आहेत असं पंचवीस टक्के निवेदन दिले पण हजरच नाही कोणाजवळ देणार आम्ही सतत आम्हाला असंच करतात आम्हाला हा वेळा हा चक्र पाचवा चक्र नाही एक वेळ शिंदे साहेब भेटले जुने साहेब होते जुनेच्या साहेबांनी शिंदे साहेबाकडे पाठवून दिला शिंदे साहेबाशी बोललो आम्ही त्यांनी सांगलं तुम्हाला भरोसा नाही तुम्ही घराची मापणी करा डबल हा तर ते बोलले की तुमचं कमी होणार वाढणार नाही म्हणजे भाषा जे वापरतात ते म्हणजे गरीब माणसाचे हा याबाबत तुमची मुख्यमंत्री हा आमचं निवेदन हे आमच्या मोबदला आम्हाला देण्यात या आला योग्य मोबदला योग्य मोबदला नाही तर आम्ही आम्हाला पर्याय आहेच ना मग पर्याय आम्ही अमर उपोषण करू बरोबर की नाही हा का का जे काय करायचं आहे ते मग लोकशाही पद्धत न करू कारण भटकर मुक्काम पोस्ट मामूलवाडी आम्ही इथं आज आमच्या पुनर मापणीसाठी आलेला आहे यात असा काय हे झाला आहे भ्रष्टाचार खूप भ्रष्टाचार झालेला आहे म्हणजे ज्यांनी पैसे दिले त्यांचे पैसे भरपूर निघालेले आहे आणि ज्यांचे प्रत्यक्ष जे राहतात त्यांचे पैसे कमी आहेत त्यांचे आताही तुम्ही जाऊन पाहत त्यांचे घर पडल्या पडल्यासारखे झालेलं आहे आणि जे प्रत्यक्ष राहते त्यांचे घरं चांगले आहे साबित आहे पण त्यांना मोबदला कमी आहे फारच म्हणजे एकदम कमी आहे आणि ज्यांनी ज्यांचे पडके घरात त्यांचे भरपूर पैसा निघालेला आहे त्याच्या कारण आम्ही आज इथं आलेला काय आमचं पुन्हा व्हॅल्युएशन निघाल योग्य तो मोबदला भेटावा आम्हाला त्यांच्या तुलनेनुसार आम्ही चार पाच वेळा आलो पण साहेब इथं हजर राहत नाही म्हणजे हळूहळू उत्तर देतात कोण फोन करते काय करते त्याचं नाहीत पण ते हजरच राहत नाही तर आता हे सगळे समजा गरीब लोक आहे म्हणजे मजूर मजूर लोक मजुरे म्हणून काय त्याचं आम्ही हे करणार उपोषण करणार मुख्यमंत्र्यांनी त्याच्यानंतर उपोषण करू मी वैभव रामदान भाऊ हा गोष्ट मागू लाड तालुका नांदुरा जिल्हा मी आलेलो होतो ज्यांनी आमच्या गावाने भ्रष्टाचार झालेला आहे ज्यांनी खरोखर पैसे दिलेले आहे त्यांचेच पैसे वाढलेले आहेत आणि ज्यांनी काही दिलेले नाही आहेत गरीब लोकांचे त्यांचे एक रुपयेही वाढलेला नाहीये आणि त्यांचे पाच लाख सहा लाख आणि जे लिडर लोक आहेत श्रीमंत लोक आहेत त्यांचे वीस लाख पंचवीस लाख पन्नास लाख असे करोड रुपये असे आलेला आहे आणि गरीब लोकांचे पाच लाख दहा लाख रुपये आणि त्याची अक्षरशः जागा नाही आहे खाली खाली जागा आहेत त्यांचे दहा लाख वीस लाख आहेत आणि गरीब लोकांचे चार आणि पाच लाख रुपये हे अन्याय झालेला आहे आणि भ्रष्टाचार झालेला आहे आणि त्यांना आपण सांगतो की आम्ही असं करू असं करू का ते म्हणतात आम्ही कोणाला ते जे साहेब लोक आहेत ते म्हणतात आम्ही कोणालाही घाबरत नाही ते मग आम्ही म्हटलं बा की मुख्यमंत्र्यांना घाबरता ते म्हणतात आम्ही आम्हीच पाहून घेऊ तुम्ही आमचं काही करू शकत नाही एवढं आम्हाला हे येईल हुकुमशाही म्हणजे हुकमशाही आहे की लोकशाही आहे हे समजायला मार्ग नाही आणि आमचं हनुमान मंदिर जे आहे गावातलं ते अक्षरशः म्हणजे जे बारा खेडे आहेत त्यांचे एवढं नाही एवढंच मंदिर नाही बारा खेड्यामध्ये त्यांचं अक्षरशः विनामूल्य असे तीस ते पस्तीस लाख रुपये आलेले आहेत म्हणजे कमसे कम आम्हाला त्याचे दीड ते दोन कोटी रुपये होती सिंगल मध्ये तुमचं काही मोबल मिळालं नाहीये असे आमची मागणी आहे आता काय होते काही माहित 뭐뭐 가야지 르 뭡니까 올지 뭡니까 약면 다 아무 짓나 아무런 무인 거로.